नमस्कार, तुम्ही देखील सोलरचा अर्ज भरलेला आहे आणि आता अर्जाची स्थिती चेक केल्यानंतर तुम्हाला असं दिसत आहे पीएम कुसुम योजनेअंतर्गत अर्ज हा तुमचा हस्तांतरित करण्यात आलेला आहे. तर तुमचा अर्ज बाद झाला का, तुमच्या अर्जामध्ये काय अडथळा आला किंवा तुमचा अर्ज कोणत्या स्टेजला आहे, तुमचा अर्ज सबमिट झालाय का, तर त्याला पेमेंटचा ऑप्शन कधी येणार, सेल्फ सर्वे कधी येणार आणि तुमचं वेंडर सिलेक्शन होऊन तुमचा अर्ज हा कधी पात्र होऊन तुमचं सोलर हे बसवलं जाईल, तरी पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. जर तुमचा एम के I D M S I D मध्ये जर अर्ज कन्वर्ट झाला असेल तर काय करायचे हे देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून काही जर नवीन अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत या चॅनलवरती आपण टाकत असतो. तर आता तुमचा अर्ज तुम्ही गुगलवरती जाऊन किंवा मोबाईलवरून किंवा लॅपटॉप कॉम्प्युटरद्वारे जर चेक केला तर तुमच्या अर्जाचं एम के I D आणि पासवर्ड टाकला तर तुम्हाला काय येत आहे की पीएम कुसुम योजनेअंतर्गत अर्ज हस्तांतरित करण्यात आलेला आहे. म्हणजे तुमच्या आता एम के I डीचं कन्वर्ट हे एम एस I D मध्ये झालेलं आहे. तर आता तुम्हाला सर्वप्रथम काय करायचंय तर तुम्हाला त्यासाठी एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे मोबाईलद्वारे. तर तुम्ही इथं बघू शकता त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे कुसुम बेनिफिशियरी ॲप. तर हे ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड केल्यानंतर तुम्ही इथून पुढे जे काही तुमचं वेंडर सिलेक्शन होणार आहे किंवा तुमचा जो काही सेल्फ सर्वे असणार आहे हे सर्व माहिती किंवा तुमचं जो काही जी काही अर्जाची स्थिती आहे, तुमचा अर्ज बाद झाला का, सबमिट आहे का, का तुमच्या अर्जात काही डॉक्युमेंट रे अपलोड करायचे आहेत का, ही सर्व माहिती ॲप्लिकेशनवरती तुम्हाला भरायची आहे किंवा त्या ॲप्लिकेशनवरती तुम्हाला जर दिसणार आहे. तुम्हाला परत परत जाऊन तुम्हाला एखाद्या वेबसाईटवर किंवा तुम्हाला कुसुम सोलर योजनेच्या वेबसाईटवर तुम्हाला किंवा मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्जाची स्थिती बघण्याची गरज नाही आहे. हे फक्त तुम्ही ॲप्लिकेशन घ्या, तुम्हाला सोलर तुमचं इन्स्टॉल होईपर्यंत तुम्हाला हे ॲप्लिकेशन कामाला येणार आहे. म्हणून तुम्हाला जर डाउनलोड करता येत नसेल तर या चॅनल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी एक लिंक दिलेली आहे कुसुम बेनिफिशियरी ॲप म्हणून, त्या लिंकवर क्लिक करा. तुम्हाला गुगलच्या प्ले स्टोअरवरती देखील हे मिळेल, त्यावरती जाऊन तुम्ही हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. आणि डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला तिथं तुम्हाला तुमचा जो काही रजिस्टर मोबाईल नंबर आहे, म्हणजे सोलर भरती वेळेस जो काही तुम्ही मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि तुम्हाला ते ॲप्लिकेशन हे तिथं तुमचं ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला तिथं तुमच्या अर्जाची सद्यस्थिती काय आहे ते सगळं सर्व काही माहिती हे तुम्हाला त्या ॲप्लिकेशनमध्ये कळेल. आणि ज्यावेळेस तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन देखील येईल त्यावेळेस तुम्ही या ॲप्लिकेशनद्वारे देखील तुम्ही पेमेंट करू शकता, जेणेकरून तुमचं पेमेंट हे सेफ राहील आणि तुमचं पेमेंट हे तिथपर्यंत पोहोचेल, कोणताही फ्रॉड होणार नाही. तर हे ॲप्लिकेशन त्यासाठी तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण आहे. हे ॲप्लिकेशन घ्या, त्यावर तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती कळेल आणि तुम्ही पेमेंट केल्यानंतर तुम्हाला तिथं सेल्फ सर्व्हिस ऑप्शन देखील याच ॲप्लिकेशनवरती येणार आहे. त्यामुळे तुम्ही हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि सेल्फ सर्व्हेला देखील तुम्ही यावर नंतर करू शकता. तुम्हाला शेतात बोरवेल किंवा विहिरीपाशी जाऊन तुम्हाला सेल्फ सर्वे करायला लागतो, त्यामुळे तुम्ही इथं जाऊन तुमचं एम के I D किंवा एम एस I D G आहे ती तुम्ही टाकून इथं तुमचा चेक करू शकता की तुमच्या अर्जाची स्थिती काय आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे ॲप्लिकेशन कामाला येणार आहे, त्यामुळे तुम्ही हे ॲप्लिकेशन घ्या आणि तुमचा अर्ज हा चेक करू शकता. अशाच नवीन जर तुम्हाला अपडेट पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन काही आपण सोलर विषयी माहिती आली तर तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जर काही तुम्हाला प्रॉब्लेम असतील किंवा तुम्हाला काही अडथळा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, आपण त्याविषयी व्हिडिओ बनवूयात. धन्यवाद.